नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना एका गोष्टीची आशा लागलेली असेल की कर्जमाफी एप्रिल महिन्यामध्ये होईल का, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये? हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असेल आणि आपण बातम्यांवर बघत आहोत की सगळीकडे चर्चा चालू आहे की कर्जमाफी होणार एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये. पण खरंच असं होईल का, हा प्रश्न, हा संभ्रम सगळ्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. आपल्याला कळणारच आहे एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये. आणि सगळ्यांना अजून एक सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न हा पडला असेल की आमदार बच्चू कडू साहेब जे आहेत त्यांनी जे आंदोलन केलं, अन्नत्याग आंदोलन, त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन येऊन गेला. त्यांनी सांगितलं पहिल्या हप्त्यामध्ये आपण दिव्यांग असो, त्याच्यानंतर कर्जमाफी असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, याच्यावर आपण निर्णय घेणार आहोत. पण तरी पण महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालेला असेल की कर्जमाफीविषयी जास्त चर्चा झालेली नाही आहे, फक्त दिव्यांगांविषयावर व्हिडिओ आणि आपण बातम्या बघत आहोत. पण त्यांनी व्यवस्थित जर तुम्ही ऐकली रेकॉर्डिंग कॉलची तर त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की दिव्यांग असो, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न असो, शेती संदर्भात प्रश्न असो, त्यांच्या भरपूरसे असे प्रश्न मुद्दे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेले. आपल्याला ते 1-2 तारखेला उघडकीस येईलच किंवा त्यांच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या गोष्टी कळेलच. कर्जमाफी हा जो मुद्दा आहे महाराष्ट्रभर गाजलेला आणि लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे आणि झाली पाहिजे आणि होईलच. पण जर कर्जमाफी होईल की नाही याच्यावर तुम्हाला शंका जर असेल तर येत्या 2-3 तारखेला एप्रिल महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला ते कळणार आहे. हा प्रश्न आणि संभ्रम तुमच्याच मनात नसून महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मनात हा गोंधळ चालू आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळालंच असेल की जेवढे पण तुम्ही ते व्हिडिओ बघितले न्यूज चॅनलवरती त्याच्यामध्ये बच्चू कडू साहेब आहेत त्यांनी दिव्यांगांविषयावरच फक्त चर्चा केलेली नाही आहे, फक्त मीडियाच्या माध्यमातून ते आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळालं दिव्यांगांविषयी, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्देसुद्धा आहेत. एका कॉलिंगमध्ये आपण ते ऐकले की सगळे तुमचे जे मुद्दे आहेत जे तुम्ही नमूद केले त्याच्याविषयी आपण निर्णय घेऊ. तर अशा जेवढ्या पण बातम्या, जेवढे पण व्हिडिओ तुम्ही बघतायत, हे बघून तुम्ही गोंधळून जाऊ नका, कारण की येत्या एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला कळणार आहे की नेमकं काय होईल काय नाही. आपण अशा लेटेस्ट अपडेट तर तुम्हाला देतच असतो आणि जसं जसं मला काही असं वाटलं, कॉल आले शेतकरी बांधवांची, काही शंका वाटल्या, तर मी लगेच त्याच्यावर एक व्हिडिओ बनवून टाकत असतो, कारण की प्रत्येकापर्यंत या सगळ्या गोष्टी पोचल्या पाहिजे आणि तुमच्या मनामधला जो संभ्रम आहे, जे तुमच्या मनामध्ये आशा लागून आहे कर्जमाफीविषयी, ती पण तुम्हाला मिळाली पाहिजे, त्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे. त्याच्यासाठी मी <clears throat> जेव्हा जेव्हा वेळ भेटेल वारंवार मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.